नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळीचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळी मी 6:15ला उठली होती, तर तेव्हा दिवस थोडा थोडा उजेडला होता. नंतर चाय वगैरे बनवला, निवांत बसून मस्त चाय बिस्किट खाल्ले आणि आईला पण दिला आणि नंतर मग दिवसाला सुरुवात केली. तर वेदला सुट्ट्या आहे म्हणून मग हे निवांत चाय वगैरे पिणं सुरू आहे, नाहीतर मग एवढं निवांत नाही पित, लगेचच टिफिन बनवायला सुरुवात करावं लागते. नंतर मग हा दुपारचा व्हिडिओ होता. तर हे मार्केटमधून पालक आणली होती, याची भाजी बनवली आणि मूळ ऑर्गॅनिक किचन गार्डन मध्ये लावून घेतले. तर याला मस्त हिरवीगार पालक येते आणि मग घरीच खायला होते म्हणून हे सगळे लावून घेतले. तर याच्या आधी पालकची बी टाकली, पण यावर्षी काय झालं माहित नाही, तर पालक ही निघत नाहीये म्हणून मग ही अशी लावण्यात येत आहे. आणि हे जे आहे कांद्याचे पाले, तर ते असं काही झालं आहे मस्त हिरवागार, तर यातला आलेला आहे. आणि इथे मिरचीच्या झाडाला अशा छोट्या छोट्याच मिरच्या येते, याहून मोठ्या होत नाही. आणि इथे जे मी सांबाराच्या काड्या लावल्या होत्या, तर ह्या मस्त छोटे छोटे पानं आले आहे, म्हणजे हे मोठे होत आहे आणि याला छान लगभग सांबार येईन असं वाटत आहे मला. तर आता समोरच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेलच मी की सांबार छान आला की नाही. मग हा संध्याकाळचा व्हिडिओ होता. तर इथे मी आलू पराठे बनवत होते. स्वयंपाक जास्त बनवायचा नव्हता, कारण दुपार पुष्कळ जेवण उरलं होतं, तर फक्त आलू पराठे बनव म्हणे वेद, म्हणून तेच बनवले होते. मग जेवण झाले आणि असा गेला दिवस. बाय.